ना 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 ना. हा, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हिम्मत मर्दा तो मदद खुदा. याच वेळी विजापुराहून निघालेला कल्याण खजिना स्वराज्याच्या कल्याणाकरता लुटण्याचा सुयोग आला आणि या लुटीत शिवाजीचे
आणि या शिवाजी राजाला पकडण्यासाठी खानानं तख्तात मांडलेला पैजेचा विडा उचलला आणि गर्जना केली.
हे नरसिंह, रग रग में, रग रग में ले तू. युग जागे जागे हम जागे जागे, ऐसा लाया है तूफान. ओ भगवे की शान में चमका आसमां, आया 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 है तूफान. एक आंख में पानी और एक में हनुमान, आया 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 है तूफान. हे नरसिंह, रग रग में, रग रग में ले तूफान.
धन्य धन्य बाजी प्रभू वीर रणधुरंधर शूर बहादर कसा तो धग धग. पालखीतनं शिवाला बाहेर काढलं, सिद्धी समोर बसवलं. तोर बाजू आली, हुजूर हुजूर, शिवाजी.
छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण, सरस्वती विद्यामंदिर वडघर मुद्रे या आमच्या शाळेने ह्या वर्षी पन्हाळगड हा किल्ला बनवलेला आहे. त्याची मी आता तुम्हाला माहिती सांगत आहे. पन्हाळगड हा कोल्हापूर जिल्ह्यातील एक प्रसिद्ध आणि ऐतिहासिक किल्ला आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील अनेक महत्त्वाच्या घटनांशी संबंधित आहे. या किल्ल्याचा गौरवशाली इतिहास 1660मध्ये सिद्दी जोहरने केलेला वेढा आणि महाराजांनी पावनखिंड मार्गे केलेले धाडसी पलायन यासाठी हा किल्ला ओळखला जातो. महाराजांनी 500 दिवसापेक्षा जास्त काळ या किल्ल्यावर घालवला आहे. किल्ल्यामध्ये अंबरखाना, अंधार बावडी, सज्जा कोटी यासारख्या ऐतिहासिक ठिकाणे आहेत. या किल्ल्याची उंची 4040 फूट, प्रकार गिरिदुर्ग, गडाचा घेर 42 मैल, पायथ्यापासून उंची 275 फूट, तटबंदी 15 ते 30 फूट उंचीची, तटाची रुंदी 5 फूट आहे. पन्हाळगड किल्ल्याला जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोचे मानांकन मिळाले आहे.